असोसिएट होताना आम्हाला खरंच खूप आनंद आहे. जगदंब क्रिएशन्सच्या माध्यमातून राजा शंभू छत्रपती प्रोडक्शन्स पुणे यांनी निर्मित केलेलं महेंद्र वसंतराव महाडिक लिखित आणि दिग्दर्शित हे महानाट्य आहे आणि हे पुन्हा नाशिककरांसमोर सादर करत असताना त्याला एक वेगळं सोशल कॉज आहे. म्हणजे ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्थेसाठीचं फंड रेझिंगचं याला एक फार महत्त्वाचं कॉज आहे. विषमुक्त शेतीचं, शाश्वत शेतीच्या प्रचार आणि प्रसाराचं याला एक फार मोठं एक अधिष्ठान आहे. आणि त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की 2023 साली जसं आपण सगळ्यांनी आपल्या धाकल्या धन्यांचा इतिहास हा नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वदूर पोहोचवण्यासाठी तुमच्यातल्या प्रत्येकाचं त्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि जसं त्यावेळी योगदान दिलं होतं 2023 साली, तसंच पुन्हा हे योगदान द्या, कारण तलवारीच्या पात्याला वारंवार घासावं लागतं आणि त्याच पद्धतीने हा संस्कार पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे वारंवार आपल्याला सांगत राहावं लागेल. आणि हे जर आपण सांगत राहिलो तर मला वाटतं एक वेगळ्या प्रकारे आपला इतिहास आपण लोकांपर्यंत, आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवत राहू. दिनांक 30 एप्रिल ते 5 मे या दरम्यान गेल्या वेळी जिथे झालं होतं आपलं महानाट्य, त्याच ठिकाणी महानाट्याचे प्रयोग याही वेळी असणार आहेत 30 एप्रिल ते 5 मे. आणि आपल्या सर्वांचं त्यासाठी प्रतिसाद असेल, आपल्या सर्वांचं सहकार्य लाभावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.